तृतीयपंथीय व्यक्तींसाठी जिल्हास्तरीय शिबिराचे आयोजन. तृतीयपंथी लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करा, जिल्हाधिकारी. जिल्ह्यातील तृतीयपंथीयांना संजय गांधी निराधार योजना, घरकुल योजना, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, स्वयंरोजगारसाठीच्या योजना, बचत गटांना आर्थिक सहाय्य आणि इतर विविध कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यासाठी नंदुरबार येथे जिल्हास्तरीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सुंदरसिंग वसावे, समाज कल्याण निरीक्षक विवेक चव्हाण उपस्थित होते. राज्यातील तृतीयपंथीय समाज घटकांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी आणि त्यांना समाजाच्या विकास प्रवाहात आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार. केंद्र शासनाने तृतीयपंथीयांचे हक्काचे संरक्षण व कल्याण अधिनियम व महाराष्ट्र राज्याचे तृतीयपंथीयांसाठी धोरण दोन हजार चोवीस जाहीर केले आहे. राज्य शासनाने हे अधिनियम व नियम स्वीकारले आहेत. जिल्ह्यातील ज्या तृतीयपंथी व्यक्तींकडे आधार कार्ड, पॅन कार्ड, इतर आवश्यक कागदपत्र नसतील त्यांना येथे उपलब्ध करून देण्यात येईल. त्यासोबत आरोग्य तपासणी देखील करण्यात येणार आहे. तृतीयपंथी नागरिकांनी फक्त सर्टिफिकेट व कागदपत्रांपुरताच न राहता त्यांना रोजगाराचे साधन देखील उपलब्ध करता यावे यासाठी उपस्थित तृतीयपंथी नागरिकांची स्किल मॅपिंग घेण्यात येईल, जेणेकरून बचत गटाच्या माध्यमातून तृतीयपंथी नागरिकांनाही रोजगाराचे साधन उपलब्ध होईल व मुख्य प्रवाहात येतील. विद्यार्थी असतील त्यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण देऊन शैक्षणिक प्रवाहात आणण्याचे देखील आपण प्रयत्न करू. पुढील दहा वर्षात तृतीयपंथी नागरिक मुख्य प्रवाहात येण्यासाठी आपण प्रयत्न करू, असे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी बोलताना सांगितले.
अपेक्षा हीच करेन की पुढे पण आम तुमच्या तुमचं सहकार्य आम्हाला हवं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, मी जर आज तृतीयपंथी म्हणून इथे एक ओळख म्हणून तुम्ही आम्हाला स्थापित करताय, पण पहिली गोष्ट ही येते की आधार कार्ड, पॅन कार्ड, आता तुम्ही जसं मला बोलले तर बरेच आमचे लोक असे आहेत त्यांच्याजवळ कुठलाही पुरावा नाही आहे, ठीक आहे, तर त्यांना आधार आणि पॅन कसं द्यायचं? हं? कारण की आधार पॅनसाठी सगळ्याच गोष्टी लागतात, पण आमच्या बऱ्याच लोकांकडे तसं काही नसतं. कारण की ज्यावेळेस आम्ही घराच्या बाहेर जातो किंवा काढले जातो तेव्हा आम्हाला कोणी डॉक्युमेंट्स देऊन नाही काढत, आम्हाला असंच बाहेर यावं लागतं. म्हणून प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, जर नसेल तर अशी तरतूद करा की आम्हाला त्या सुविधा भेटल्या पाहिजे. इथं आपण बऱ्याच गोष्टी बोलणार, ठीक आहे, चार भिंतीमध्ये बऱ्याच गोष्टी बोलल्या जातात, पण जे त्याच्यानंतर जेव्हा आम्ही समाजात वावरतो त्या समाजामध्ये काय प्रॉब्लेम्स होतात काय नाही होत ते आम्हाला माहिती. बरेचसे लोक विचारतात तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे का, तुम्ही खरंच तृतीयपंथी आहेत का, बऱ्याच गोष्टी अशा असतात. आणि दुसरी मोठी खंत म्हणजे मी सोंगाड्यांबद्दल बोललो, कारण की त्यांचं जीवन आम्हाला माहिती आहे.
त्यांचं जीवन फक्त चार महिने आहे, बाकी आठ महिने ते बिचारे काय करतात, कसं करतात, त्यांचं जीवन कसं व्यतीत करतात, हे फक्त त्या सोंगाड्यांना, कारण की खूप त्रास आहे त्यांच्या जीवनात. एकदम म्हणतात ना, इंटिरियर एरियामध्ये राहतात आणि त्यांना ऍक्च्युली लोकांना हे पण कळत नाही. ठीक आहे, आम्ही सुद्धा जरी गेलो ना, आम्हाला पण सोंगाड्याच म्हणतात. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तर पहिली गोष्ट, जर आपण इथे एकत्र आलो आहोत आणि सगळा समाज आज इथे एकत्र आहे, तर मी एकच गोष्ट सांगेल की आम्हाला दुसरं काही नको, आम्हाला समानता ती गोष्ट तुम्ही करताय ती समानता हवी आहे, जागरूकता हवी आहे. पहिली गोष्ट, आम्ही जर कुठल्या ऑफिसमध्ये जरी गेलो तर तिथे अवेअरनेस आज पण नाही आहे, सेन्सिटायझेशन आज सुद्धा नाही आहे तिथं सुद्धा. ते नको आहे ना. आम्ही कोणाला काही, आम्हा आम्हाला फक्त हक्क हवा आहे आमचा, आणि तो हक्क गव्हर्नमेंटने आम्हाला दिलेला आहे. या देशाचे आम्ही नागरिक आहोत, आम्हाला गव्हर्नमेंटने त्या सगळ्या गोष्टी दिल्या आहेत. आम्ही तुम्हाला फक्त एकच इच्छितो की आम्हाला सुद्धा या समाजामध्ये प्रवाह करायचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे आणि आम्हाला तो अधिकार पाहिजे आहे. आणि इथे माझ्याजवळ इथे जितके बसलेले आहेत, अर्धे निम्मे लोकांकडे इथे आधार नसेल, पॅन कार्ड नसेल, तृतीयपंथी कार्ड नसेल, काहीच नसेल, त्यांना कुठली सुविधा सुद्धा नसेल. तर मी तुम्हाला एकच रिक्वेस्ट करेल की या सगळ्या सुविधा प्लीज तुम्ही कराल अशी अपेक्षा करते.
विश्वास आहे का, तो कुठेतरी पहिले ते जे आधारभूत असतो की आपण एकमेकांवर विश्वास ठेवतो की नाही, हा खूप महत्त्वाचा आहे. काही पण पुढे करण्यापूर्वी आणि एस्पेशली तृतीय पंथांसाठी मला असं वाटते की जोपर्यंत आम्ही तो आधारभूत खूप सॉलिड फाउंडेशन नाही केला तोपर्यंत पुढे कोणता पण काम केला की तो अधुरा अधुरासारखा असा वाटणार. एक पहिला टप्पा आम्ही सुरू केलाय असा मी ग्राह्य धरते. मी चुकते की नाही हे मला सांगता येत नाही. भरपूर ऑर्गनायझेशन्सनी, आणि याला इंग्लिशमध्ये आम्ही को डिझाईन म्हणतो, की आम्ही जेव्हा कोणती पण गोष्टी करतो आम्ही असं नाही सांगत की आम्ही हा ऑर्गनाईज केलाय आणि तुम्ही अतिथी म्हणून या. आम्ही सांगतो की आमच्या सोबत याची तयारी करा. आणि त्याला डिझायनिंगमध्ये मध्ये आपण असं म्हणतो की तुम्ही आमचे पुढे तृतीय पंथांसाठी या जिल्ह्यात आपण काय काय करू शकतो, त्याची तयारी कशी केली पाहिजे, याचं निर्माण पण को डिझाईन म्हणजे आपण सर्वांनी मिळून निर्माण केलं पाहिजे. आपण आज इथे कॅम्पमध्ये तुम्हाला आधार देत आहोत, पॅन देत आहोत किंवा तुमचं हेल्थ चेकअप करत आहोत, बँक लिंकेज करत आहोत.
ती सगळी गोष्टी बरोबर आहे आणि मी माझे एस डब्ल्यू ओ यांचा आभार मानते. आपली जी लोकल ऑर्गनायझेशन्स आहेत, सी वाय डी ए आली आहे, आपली लोकल चार पाच ट्रान्सजेंडर डिस्ट्रिक्टची जी ऑर्गनायझेशन्स आहेत, वैष्णवी माझी फेलो, त्यांचं पण आभार मानते की आपण आज खूप कमी वेळेत या कॅम्पचं ऑर्गनायझेशन केलं आणि आपण आज एक्झिक्युशन करत आहोत. पण सर्वात इम्पॉर्टंट गोष्टी ही आहे की तुमचे अनुभव काय आहे आणि तुमचा आम्ही ऐकत आहोत का, म्हणजे तो जे प्रश्न आहे त्याचं उत्तर देणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि याचं उत्तर एक सर्टिफिकेट, एक चेकअप, एक बँक लिकेज याचे खूप पुढे आहे. तर त्यामुळे ही जी मुवमेंट आहे, आपण जे आज एक कॅम्प करत आहोत, हा एक कॅम्प पुरतं मर्यादित नाही राहून एक मुवमेंट कशी बनणार. आता मला आज त्यांनी जे कॉन्स्टिट्यूशनचं प्रिॲम्बल दिलं आहे त्या, आणि कधी कधी मला असं वाटतं आपण विसरून जातो. मग त्यांनी मला जवारचे बिस्किट दिले, पण ते जवारचे बिस्किट आता पुण्यातून आले, तर पुढच्या वेळा मला तुमचे जवारचे बिस्किट हवे आहे, ठीक आहे. तर तुमची आज एक रिक्वेस्ट मला माझी टीमशी आहे की जितके लोक आले, स्किल मॅपिंग, कोणाला काय आवडतो आणि काय येतो त्याची स्किल मॅपिंग जर आपण करू शकलो, ज्यांचे मुले आहेत त्यांना आपण शिक्षणमध्ये कसे आणू शकतो, त्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी कशी करू शकतो, तर आपण फक्त सर्टिफिकेट हे खूप बेसिक गोष्टीपर्यंत मर्यादित ना राहता पुढचे दहा वर्षामध्ये, पुढचे वीस वर्षांमध्ये आपल्याला कुठे एक घटकला बघायचा त्याची एक फोरसीइंग, त्याची एक कल्पना जर आपण ठेवू शकतो तर मला फार आनंद होईल.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.